मावळात एकूण दोन नगर परिषदा व दोन नगरपंचायती अशा चार स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. त्यातल्या लोणावळा व तळेगाव नगर परिषद तसेच वडगाव नगरपंचायतीसाठी येत्या दोन डिसेंबरला निवडणूक होते. देहू नगरपंचायतीची निवडणूक पुढील वर्षी होणार आहे. मावळात राष्ट्रवादीचे आमदार sunil anna shelke आणि भाजप नेते व माजी मंत्री बाळा Bhegde अशी प्रमुख दोन सत्ता केंद्रे. सुरुवातीला येथील निवडणूक स्वबळावर लढवण्याची हालचाली राष्ट्रवादी व भाजपच्या गटात सुरू असल्याचं दिसलं होतं. परंतु तळेगाव व लोणावळ्यात अडीच अडीच वर्षे वाटून घेऊन सेटलमेंट करण्यात येत असल्याचं दिसून येतं. त्यामुळं कुठं युती तर कुठं मैत्रीपूर्ण लढती होतील असं मानलं जातं. मात्र वडगावबाबत अजूनही संभ्रम कायम असल्याचं पाहायला मिळतं. नेमकं मावळात काय चाललंय पाहूया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी, आपण बघताय Bol Bindas. पुणे जिल्ह्यातील मावळ हा निसर्गरम्य तालुका. डोंगरदऱ्या, वळणावळणाचे रस्ते इथलं वैशिष्ट्य. इथल्या वळणदार रस्त्यांसारखंच नागमोडी आणि अवघड इथलं राजकारण आहे. मावळ हा भाजपचा बालेकिल्ला, मात्र राष्ट्रवादीच्या सुनील अण्णा यांनी या गडाला खिंडार पाडलं. दोन हजार एकोणीसच्या सर्वप्रथम ते आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतरनं दादांची राष्ट्रवादी महायुतीत सामील झाली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेत ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आली. इथून सुनील अण्णा विक्रमी एक लाखांहून अधिक मतांनी निवडून आले. आता सर्व नगर परिषदांवर वर्चस्व मिळवण्यासाठी अण्णांनी कंबर कसली. लोणावळ्यात मागच्या दोन टर्म भाजपची सत्ता आहे. जवळपास साडेसात वर्ष इथं भाजपचा नगराध्यक्ष राहिलाय. तुलनेनं राष्ट्रवादीचं स्थान नगण्य. मागच्या निवडणुकीत इथं राष्ट्रवादीचा एकही उमेदवार निवडून आला नव्हता. मात्र आम्हाला अडीच वर्षे नगराध्यक्षपद व पन्नास टक्के जागा मिळाव्यात अशी सुनील अण्णांची मागणी होती. त्यातल्या नगराध्यक्षपदाचा पहिला मान राष्ट्रवादीला मिळाल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं, पण तसं काही ठरलं नसल्याचं भाजपकडून स्पष्ट करण्यात आलं. खरं तर लोणावळ्यात भाजपची चांगली ताकद आहे, पण लोणावळ्यातून सुनील अण्णांनाही विधानसभेत चांगलंच मतदान झालं होतं. त्यामुळे त्यांनी आपली मागणी लावून धरल्याचं दिसतं. हे बघता तिथं दोन्ही पक्ष अंतिमतः स्वबळावरच लढवतील असं मानलं जातं. लोणावळा नगर परिषद निवडणुकीत एकूण तेरा प्रभाग व सत्तावीस नगरसेवक आहेत. भाजपने अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली, तर राष्ट्रवादीने नगराध्यक्षांसह पंधरा उमेदवारांची नावाची घोषणा केली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादीनं राजेंद्र सोनवणे यांना रिंगणात उतरवले. धनंजय काळोखे, सनी दळवी, मंगेश मावकर, अनिता अंबोरे, लक्ष्मी पाळेकर, रजनीकांत यंदे, वसुंधरा दुर्गे, मुकेश परमार, दीपक मालपोटे, जीवन गायकवाड, भाग्यश्री जगताप, भरत हारपुडे, अमृता उंबळे, प्रियंका कोंडे, सोनाली मराठे यांच्या या यादीत समावेश आहे. तर भाजप उमेदवारामध्ये सुधीर पारिटे, शुभांग गोसावी, सुभाष डेनकर, बिंदा गणात्रा, दत्तात्रय येवते, रेश्मा पटारे, देवीदास कडू, सुरेखा जाधव, रचना सिनकर, अभय पारख, विजय वाळंज यांच्या नावाचा समावेश आहे. अर्थात भाजप नगराध्यक्षपदाची उमेदवारी कुणाला देणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. दुसरीकडे महाविकास आघाडीनं मात्र मावळात एकत्र लढणार असल्याचं जाहीर केले. लोणावळ्यात ठाकरे सेनेची थोडीफार ताकद आहे, तर काँग्रेसची दोन ते तीन नगरसेवक निवडून येतील एवढी ताकद त्यांची आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचं मात्र इथं फारसं अस्तित्व दिसत नाही. पण सध्याचे वातावरण पाहता खरा सामना भाजप विरुद्ध अजितदादांच्या राष्ट्रवादीतच होण्याची चिन्ह आहेत. मावळ भाजपचं नेतृत्व बाळा Bhegde करतात, तर राष्ट्रवादीची धुरा सुनील अण्णांकडे. हे लक्षात घेता लोणावळ्याची लढाई खऱ्या अर्थानं Shelkhe आणि Bhegde यांच्यातीलच होणार हे निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.